महायुतीतील अंतर्गत वादावर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेली महत्त्वाची बैठक आणि या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं या संदर्भात ही माहिती. काल रात्री उशिरा मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या निवासस्थानी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली. महायुतीमध्ये पक्षप्रवेशावरून सुरू असलेल्या वादावर रात्री चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. पक्षप्रवेश करून घेताना Mahayuti दाखवली जाणार नाही याचा प्रत्येकानं विचार करावा, तर Mahayuti दुखावेल असं काही करू नका असंही त्यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या महायुतीच्या नेत्यांना सूचना पाहायला मिळाल्या. बैठकीला भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेही उपस्थित होते. आणि या संदर्भात अधिक बोलत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, गेल्या काही दिवसांमध्ये जे काही महायुतीमध्ये अंतर्गत पक्षप्रवेश होत आहे त्यामध्ये त्यामुळे सगळ्या तीनही पक्षांमध्ये नाराजीचं वातावरण आहे आणि याच संदर्भात फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली नेतृत्वाखाली एक बैठक पार पडली आणि यामध्ये Mahayuti दुखावली जाणार नाही असं या संदर्भात काळजी घेण्याचं सूचना मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आल्या. काय अधिकची माहिती आहे?
खरं तर महायुतीतल्या पक्षप्रवेशांच्या भोवती असलेले वाद आणि त्यामुळे निर्माण झालेली एकंदर वादाची परिस्थिती याची किनार या सगळ्या बैठकीला आहे. मुळामध्ये विधिमंडळ अधिवेशन जेव्हा हिवाळी अधिवेशन नागपुरात काल सुरू झालं त्यावेळेला अशी एक बैठक होणं क्रमप्राप्त होतं, परंतु विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या संदर्भात ही बैठक नसून तर महायुतीतल्या अंतर्गत वादांच्या अनुषंगाने ही बैठक पार पडली आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्र रवींद्र चव्हाण आणि चंद्रशेखर बावनकुळे या पाच नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली आहे. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कुठलाही वाद महायुतीमध्ये असू नये, ज्या पद्धतीने नगर परिषद नगरपालिका निवडणुका झाल्या त्याच अनुषंगानं काही ठिकाणी मैत्रीपूर्ण तर काही ठिकाणी स्वबळावर या निवडणुका पार पडाव्यात या अनुषंगानं बैठकीत देखील चर्चा झाल्याचं कळतंय. मुख्यत्वे कल्याण डोंबिवली असेल किंवा कोकणामध्ये असेल, जे वाद भाजप शिवसेनेमध्ये झाले त्याची मोठी प्रचिती काही निवडणुकांमध्ये काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली, त्याची दखल केंद्रीय नेतृत्वाकडनं सुद्धा घेतली गेली होती. त्यामुळे या सगळ्या गोष्टी भविष्यात टाळण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी स्वतः पुढाकार घेतला असून अशा पद्धतीनं पक्षप्रवेशावरून सुरू झालेले वाद आणि एकंदर या सगळ्या घडामोडीतून कुणीही दुखावलं जाणार नाही या संदर्भात कटाक्षानं काळजी घ्या अशा सक्त सूचना आणि निर्देश मुख्यमंत्र्यांनी महायुतीच्या नेत्यांना दिल्याचं कळतंय.
नक्कीच ओम, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.